आपण पाहत आहात maymauli news channel. Pune जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रात सतत अग्रेसर असलेल्या खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील नवमहाराष्ट्र विद्यालयाचा दोन हजार चोवीसचा दहावीचा निकाल नव्याण्णव पॉईंट सदुसष्ट टक्के इतका लागला असून चिरंजीव सुदर्शन नितीन गवते हा विद्यार्थी पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण घेऊन प्रथम आला आहे. तसेच कुमारी अंकिता लक्ष्मणराव पुरी एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, कुमारी प्राची लक्ष्मीकांत चुनुकवार एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के, चिरंजीव श्रेयस अर्जुनराव कुशवाहा नव्वद पॉईंट ऐंशी टक्के तर चिरंजीव मृदुल नितीनराव बारंगवाडे नव्वद पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. काल दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी माध्यमिक परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. दरम्यान यावेळी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात येथील नवमहाराष्ट्र विद्यालयातील तीनशे आठ विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. त्यापैकी तीनशे सात विद्यार्थी हे उत्तम गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे नवमहाराष्ट्र विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव कड, सचिव माननीय गोरक्षनाथ कड, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय प्रकाशराव खराबी, मुख्याध्यापक माननीय अविनाशराव कड यांनी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. तसेच या विद्यालयाचे शिक्षक श्री राजेश बोराटे, श्री अशोकराव ठांगे, श्री अशोकराव शिंदे, श्री विजयराव डावरे, श्री सचिन तौर, कार्यालय प्रमुख श्री राहुल खराबी, शिक्षिका सौ रुपाली धुमाळ, श्रीमती चेतना कड, श्रीमती पूनम धाडगे, श्रीमती तनुजा खराबी, श्रीमती कविता काळे यांनी सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. मागील अनेक वर्षापासून खराबवाडी येथील नवमहाराष्ट्र विद्यालयाने माध्यमिक परीक्षेच्या निकालाची आपली यशस्वी परंपरा कायम ठेवल्यामुळे परिसरातील सर्व पालक वर्गातून या विद्यालयाचे अभिनंदन केले जात आहे. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.